कोश्यारी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, ह्यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा ह्या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही, हे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे, हैराण करण्याची गोष्ट आहे.
सर, दिशा सालियनच्या वकिलांनी मोठे आरोप केलेले आहेत का?
त्यांना करत राहू दे ना, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
आदित्य ठाकरेंचे नाही तर उद्धव ठाकरेंचेही पुरावे आमच्याकडे आहेत.
त्यांना बोलायचं बोलत राहू दे.
आदित्यजी,
त्यांनी असं म्हटलंय की उद्धवजींनी आपल्या पदाचा
गैरवापर केला.
बघा, मी पहिलंच बोललो, त्यांना जे बोलायचं ते बोलू दे.
सर, सीएम म्हणतात की कुणाल कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि कुणाल कामरा म्हणतात की मी माफी मागणार नाही.
नाही, निश्चितपणे मी काल पण सांगितलं ना, जर गद्दार आणि चोर म्हणून एकनाथ शिंदे स्वतःला आयडेंटिफाय करत असतील आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय, माफी मागितलीच पाहिजे.
आदित्यजी, एक मिनिट, आदित्यजी, एकनाथ खडसे यांनी असं म्हटलेलं आहे की 2014 ला जी युती तुटली होती ती देश पातळीवर नाही तर राज्याच्या पातळीवर तुटलेली होती.
राज्य पातळीवर. हो, बरोबर आहे ना, कारण त्याच्यानंतर आम्ही केंद्रात, त्याच्या आधी पण केंद्रात होतो, पण युती तोडली कोणी हे काल स्पष्ट झालेलं आहे. आता ते आकडे वगैरे किती खरे आहेत, किती खोटे आहेत, कोण किती विश्वासू आहे हे तुम्ही ठरवायचं. पण युती तोडली आणि कशी तोडली गेली हे खडसे साहेबांनी आधी देखील सांगितलंय, कारण त्यांचाच आम्हाला फोन आला होता.
बरोबर, 4 जागांवरून खरं तर ही युती तुटली होती.
4 जागा 1 जागा फायनली युती तोडण्याचं कोणाच्या मनात होतं हे पण आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळी उद्धव साहेबांनी पण त्यांना विचारलं होतं की अजून एक दिवस आहे, अजून एक दिवस आहे, बसून चर्चा करू शकतो.
151 जागेवरती उद्धव ठाकरे.
बरोबर.
तुमचा मुख्यमंत्री बसणार होता, म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री बसणार होता.
सर, 101,
केवढे दिलदार होते हो त्यावेळी, किती दिलदार लोक आहेत हे, मोठ्या मनाचे लोक आहेत हे.
सर, 101, 151 आकड्यावरती,
हात याच्यावर तुम्ही तरी विश्वास ठेवता का?
त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की
सर, 151
बघा तुम्ही हसताय,
त्यावेळी नाही, त्यावेळी
बघा
त्यांनी असं म्हटलं की भाजपचा.
151 आकड्यावरती उद्धव ठाकरे ठाम राहिले, त्यामुळे युती तुटली.
आम्ही आकड्यावर वाकडे जाणारे लोक नाही हो. शतप्रतिशत हे आमचं म्हणणं नव्हतं कधी. पण एक आहे निश्चित आपल्याला माहिती आहे, त्यावेळी आता युती तोडली कोणी हे आता वेगळे वेगळे आता थोडं थोडं बाहेर यायला, सरकारी भाषेत अंशतः बाहेर यायला लागलेलं आहे.
पण मग जर युती तुटली नसती तर उद्धव
देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय.
2014 का जिक्र किया है.
ठाकरे हे भाजप सोबत सत्तेमध्ये राहिले असते आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत ही भाजपची सत्ता असती.
बघा, एक महत्वाचं याच्यात आता जर तर काय झालं असतं काय होईल ह्याच्यात जाण्यात काही अर्थ नाहीये. आत्ताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावर बोलूया आपण. आजची जी परिस्थिती, आणि हे परत तुम्हाला सांगतो, हे जसं औरंगजेब वगैरे होतं ना तसं हे अजून एक डिस्ट्रॅक्शन आहे की 2014ला काय झालं. नशिबाने आता ते 10 वर्षाच्या अंतरावर आले, जे 400 वर्षाच्या अंतरावर होते. आजची जी परिस्थिती आहे, मी परत परत आपलं सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टींवर आणीन. उन्हाळा आता वाढत चाललेला आहे, दुष्काळी दिवस येतील, शेतकरी आत्महत्या आता वाढत चाललेल्या आहेत, ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आपलं गरजेचं आहे. सोयाबीनचं जे आज प्रकरण झालेलं आहे आपण पाहताय, गेले 2-3 आठवडे आम्ही न्याय मागतो त्या शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावर हे सरकार बोलायला काही तयार नाही आहे. महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे. CBSEचा अभ्यासक्रम असेल किंवा वेळापत्र असेल हे आपल्यावर लादलं गेलेलं आहे, त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे. हे जे महत्त्वाचे विषय आहेत, काल आम्ही रस्त्यांचा जो विषय घेतला होता त्याच्यावर मी अध्यक्ष महोदयांचे खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो मनापासून की त्यांनी आमच्या मनातलं काय ते ओळखलं आणि काल ज्या मी मागण्या केल्या होत्या त्याच्यावर निर्देश दिलेत. आता पुढची कारवाई महापालिकेकडून होईल का ह्याच्यावर आमचं लक्ष आहे. पण नगरविकास खात्याचे मंत्री येऊन थातूर माथूर काहीतरी करून गेले. हेच महत्वाचं आहे की आता 400 वर्षापूर्वीचं नाही तर 10 वर्षापूर्वी काय घडलं होतं ह्या गोष्टींमध्ये जाऊन काही अर्थ नाहीये. आत्ताच्या महाराष्ट्राच्या विषयांवर आपण बोलणं गरजेचं आहे.
का आज महापालिका आयुक्तांनी ज्या मुंबईतील निविदांमध्ये अनियमितता झालेली आहे या बाबतीत महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांनी या सगळ्या निविदांच्या बाबतीत आज आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्यामध्ये एकनाथ शिंदेच्या जवळचे.
त्यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय, देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला कौरव म्हटलंय.